महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉ. शिवाजी काळगे यांना विजयी करण्याचा निर्धार निलंगा येथे आयोजित महिला मेळाव्यात करण्यात आला. लातूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे अधिकृत उमेदवार डॉ. शिवाजी काळगे यांच्या प्रचारार्थ श्रीमती वैशालीताई विलासराव देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवारी 18 एप्रिल रोजी निलंगा येथे शिरूर, अनंतपाळ, देवणी व निलंगा तालुक्यातील महाविकास आघाडीच्या घटक पक्षांच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यासाठी तीनही तालुक्यातील महिला हजारोंच्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी माजी मंत्री आमदार अमित देशमुख, प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस अशोकराव पाटील निलंगेकर, उमेदवार डॉ. शिवाजी काळगे, काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंके, अजित माने, हमीद शेख, लिंबन महाराज रेशमे, आप्पासाहेब पाटील, महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा शीलाताई पाटील, प्रदेश सरचिटणीस प्राध्यापिका स्मिता खानापुरे, सुनीता आरळीकर, निरीक्षक संतोष देशमुख, शोभाताई बेंजरगे, संगीताताई अशोकराव पाटील निलंगेकर, महादेवी पाटील, रेखा पुजारी, कुशावर्ता बेल्ले, सरोजाताई गायकवाड, पूजा सगर, संगीता मोळवणे, प्रभावती साळुंखे, जयश्री उडके, सुनीता चोपणे आदी उपस्थित होत्या. भूलथापा देणाऱ्या भाजप सरकारला धडा शिकवण्यासाठी गोरगरीब जनतेचा विचार करणाऱ्या व त्यांच्या विकासासाठी कटिबद्ध असणाऱ्या काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉ. शिवाजी काळगे यांना विजयी करावे, असे आवाहन विलास साखर कारखान्याचे चेअरमन वैशालीताई विलासराव देशमुख यांनी केले. यावेळी उपस्थित हजारो महिलांनी हात उंचावून त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद दिला.